राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. ह्या सगळ्या पाठीमागच्या काही दिवसामध्ये जर आपण बघितलं तर एक गोष्ट प्रामुख्यानं जाणवते आणि तुम्ही म्हणाल की बाबा तू अजूनपर्यंत ह्या विषयावरती अजूनपर्यंत व्हिडिओ बनवतोय. खरं तर सगळ्यांनी बनवायला पाहिजे होते, सगळ्यांनी ही न्यूज अजूनपर्यंत कव्हर करायला पाहिजे होती, कारण अजूनपर्यंत या केसमध्ये कुठल्या दिशेला केस जाईल आणि न्याय मिळेल की नाही हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आपण बोलतोय संतोष अण्णा देशमुख यांच्या केसबद्दल. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पाठीमागच्या जर 8-10 दिवसामध्ये बघितलं तर हे संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी राज्य शासनाकडनं, राज्य सरकारकडून आणि सगळ्या मंत्र्यांकडनं किंवा आमदारांकडनं कशा प्रकारचे प्रयत्न झाले ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तो प्रशांत कोरटकर, तो हरामखोर माणूस ज्याने आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, छत्रपती संभाजी महाराजांच्या पूर्ण चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम केले, तो प्रशांत कोरटकर सध्या दुबईला फरार असल्याचं माहिती मिळते, सगळ्या समाज माध्यमांवरती सध्या सुरू आहे. तर हा व्यक्ती खराच दुबईला गेलाय का, आणि जर गेला असेल तर कोल्हापूर कोर्टानं याचा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर हा व्यक्ती दुबईला पोहोचला कसा, ह्याला एअरपोर्टला अथॉरिटी दिली कोणी आतमध्ये घुसायची, ह्या सगळ्या गोष्टीवरती आपण बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे, पाठीमागच्या 10-15 दिवसामध्ये किंवा पाठीमागच्या 3-3.5 महिन्यापासून प्रखरतेने संतोष अण्णा देशमुखांची केस सगळ्या राज्यामध्ये गाजते, प्रत्येक लहान मुलांच्या तोंडावरती तो शब्द आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे राज्य सरकारची जी थुतू होते पूर्ण देशामध्ये आणि पूर्ण राज्यातल्या जनतेच्या तोंडावरती मनामध्ये, आणि या सगळ्या गोष्टीला डायव्हर्ट करण्यासाठी, वेगळी दिशा देण्यासाठी ह्या लोकांनी नवीन नवीन हातखंडे नवीन नवीन काढले. तुम्हाला सांगतो कशा प्रकारे सुरुवात केली. ज्या वेळेला मटण झटका आणि मटण हलाल ह्या प्रकरणावरनं, आता झटका व्हावा का हलाल व्हावा हा नंतरचा प्रश्न आहे, मुळात तो विषय आत्ता काढणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, हे प्रशांत कोरटकर आणि तो राहुल सोलापूरकर, ह्या सगळ्या नियोजन पद्धतीनं केलेल्या गोष्टी आहेत. तुम्हाला समजून घ्या. तुम्हाला जरी वाटत असेल ना की हे फक्त योगायोगाने घडलेलं, असं अजिबात नाही. जाणीवपूर्वक, योगायोगानं नाही, जाणीवपूर्वक केलेल्या गोष्टी आहेत. तो RSSचा एक नेता महाराष्ट्रामध्ये गुजरात आपल्या घाटकोपरबद्दल असा बोलतो की घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे, मुंबईमध्ये प्रत्येक भागाची वेगळी भाषा आहे, आणि त्याच्यामुळं मग मुंबई काय फक्त सगळे, म्हणजे मुंबई काय आहे सगळ्यांची आहे, म्हणजे खरं तर मुंबई ही महाराष्ट्राची आहे, महाराष्ट्राच्यासोबत मुंबई मराठी माणसांची आहे, आणि ही मुंबई मिळवण्यासाठी 106 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे, त्याच्यानंतर ही मुंबई मिळालेली आहे. ह्या मुंबई मिळवण्यासाठी कशा प्रकारे आपल्या मराठी लोकांनी आंदोलन केलेली आणि मोरारजी देसाईंनी कशा प्रकारे ते आंदोलन चिरडलं होतं, ह्या काही वेगळा इतिहास सांगायची गरज नाही.
त्याच्यामुळे मला त्या गोष्टीमध्ये जायचं नाही. ह्या गोष्टी जाणीवपूर्वक बाहेर काढायच्या, जेणेकरून मीडिया त्यांना जाऊन प्रश्न विचारेल आणि ह्या मुद्द्यावरनं म्हणजे संतोष अण्णा देशमुखांच्या मुद्द्यावरनं मीडिया साईडला सरेल. त्याच्यानंतर कबरीचा मुद्दा काढला. खरं तर कबरीचा मुद्दा काढण्याऐवजी कबर काढली असती आणि मग मुद्दा काढला असता तर ती मात्र गोष्ट अतिशय मनाला आनंद वाटली असती आणि आपण त्यावेळेला म्हणलं असतं की चला हा डायव्हर्ट करण्याचा विषय नाही आहे. कबरीचा मुद्दा काढला, दंगल झाली, हिंदूंनी मार खाल्ला नागपूरमध्ये आणि आता त्याच्यानंतर मग RSS जागी झाली आणि मग RSSनी एक शब्द बोलले, म्हणजे डोळ्याने दम दिला आणि बाकीचे सगळे पिलावळ शांत बसली. अरे बाबा, तुमच्याकडे जर हिंमत नव्हती तर तुम्ही हा विषय काढला का? आणि तुमच्याकडे जर एवढी पावर आहे, सत्ता आहे, पोलीस प्रशासन आहे, सगळ्या प्रकारचं प्रशासन आहे, तुम्ही खरं तर ही मुद्दा काढण्याऐवजी ती कबर काढली असती मग ह्या मुद्दा काढला असता तर मात्र मनाला आनंद मिळाला असता. राज्यातली 13 कोटी जनता, 15 कोटी जनता तुमच्या मागे उभी राहिली असती. परंतु तुम्ही फक्त आणि फक्त मुद्दा काढला. तुमच्या मुद्द्यामुळे आज ते आमच्या नागपूरमध्ये कित्येक आमच्या हिंदू बांधवांच्या घरांचं नुकसान झाले, कित्येक हिंदू बांधवांच्या दुकानाचं नुकसान झाले, गाड्यांचं नुकसान झाले. ह्या सगळ्या गोष्टींची भरपाई कोण करणार आहे? ह्या सगळ्या मुद्द्यांवरती ह्या सगळ्या लोकांचे जे नुकसान झालेलं आहे ह्याचं नुकसान भरपाई राज्य सरकारने करावी. दुसरी गोष्ट मित्रांनो, संतोष अण्णा देशमुखांची केस डायव्हर्ट करण्यासाठी हा जो प्रशांत कोरटकर आहे, ह्या प्रशांत कोरटकरला अजूनपर्यंत, हा प्रशांत कोरटकर कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? RSSचा अत्यंत जवळचा व्यक्ती आहे, नितीन गडकरी साहेबांचा अत्यंत जवळचा आहे. त्याचे फोटो बघा तुम्ही सोशल मीडियावरती, फक्त जाऊन प्रशांत कोरटकर सांगा. आणि याच प्रशांत कोरटकर ह्या बांडगुळानं, ह्या भामट्यानी, इतका हा बांडगुळाने भामटा आहे ना, आधी इंद्रजित सावंतांना ज्यावेळेला फोन कॉल करून धमकी दिली आणि कशा प्रकारे सांगितलं की छत्रपती, मी बोलणार नाही त्या गोष्टी, माझ्या देवाबद्दल मी असं अजिबात बोलणार नाही, पण ह्या हरामखोरांनी ज्या पद्धतीने बोलला आहे आणि त्याच्यानंतर हा शेपूट पाठीमागे घालून लगेच पलटला, बोलला की मी त्यांना फोनच केला नाही आणि हा माझा आवाजच नाही. अरे भामट्या, जर तुझ्यामध्ये एवढी हिंमत नव्हती तर त्या फोन कॉलवरून काय तू काय मूत पिऊन बोलत होता का? तुझ्यामध्ये जर दम नव्हता एवढा तर की फोन कॉल व्हायरल झाल्यानंतर इंद्रजित सावंतांनी केस केल्यानंतर लगेच शेपूट घातला आणि पळाला लगेच. एवढी जर तुझ्यात ताकद नव्हती, हिंमत नव्हती तर तू बोलला कशाला? ह्या बांडगुळाने सांगितलं की हा माझा आवाज नाही. त्याच्यानंतर पोलिसांनी व्हेरिफिकेशन केलं कोल्हापूर पोलिसांनी, नंतर मोबाईल तपासला याचा, त्याच्यानंतर समजले की हा ह्याचाच आवाज आहे. त्याच्यानंतर हा भामटा पसार झाला. बरं, याला पसार कुणी केलं? Devendra fadanvis साहेबांसोबत याचे फोटो आहेत, ह्या प्रशांत कोरटकरचे नागपूरच्या सगळ्या मोठमोठ्या लोकांसोबत फोटो आहेत, ACP, DCP, commissioner, जिल्हाधिकारी, खूप खूप मोठ्या सगळ्या लोकांसोबत फोटो यायचे, ब्युरोक्रॅटसोबत फोटो आहेत, मंत्र्यांसोबत फोटो आहेत, राजकारणी लोकांसोबत फोटो आहेत. मग इतकं सगळं ह्याचा वरदहस्त असताना ह्यांनी एवढं एकतर चूक केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत, पूर्ण भारताचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याबद्दल अपशब्द बोलून त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम ह्या हरामखोर भामट्यांनी केलं आणि त्याच्यानंतर हा आता पसारे. खरं तर कोल्हापूर पोलीस नागपूरला येतात, त्याला शोधतात, पण नागपूर पोलीस म्हणजे चंद्रपूर पोलीस त्याला कुठेतरी जाऊन भेटतात. चंद्रपूर पोलिसांना तो भेटतो. अरे किती भामटेगिरी करणार आहात तुम्ही? एखाद्याची चाटायची म्हणजे किती तुम्ही ठरवली चाटायची? छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना तर तुमच्या ह्या गटारातल्या घाणीतल्या राजकारणामध्ये ओढू नका. ते पवित्र देवस्थान आहेत आमचे, पवित्र स्थान आहेत ते. त्यांना तर ह्या तुमच्या गटारामध्ये ओढू नका राजकारणाच्या. त्यांच्यावरती शिंतोडे उडवणाऱ्या, त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणाऱ्याला तर तो महाराष्ट्र द्रोही आहे, त्याला फासावर लटकवला पाहिजे. एवढं सगळं करायचं सोडून तो कोल्हापूरच्या न्यायालयामध्ये अर्ज टाकतो जामिनासाठी, अटकपूर्व जामिनासाठी. तिथून फेटाळल्यानंतर तो मुंबई हायकोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज टाकतो, परंतु हा पोलिसांना अजून सापडत नाही. म्हणजे किती भामटेगिरी तो करतोय ते करतोय भामटेगिरी, पोलीस पण करतात. नागपूर पोलिसांना नाही माहिती तो कुठे गेलाय. नागपूर पोलिसांच्या कमिशनरांसोबत, DCP सोबत त्यांचे बरेच म्हणजे अगोदरचे DCP होते का आत्ताचे ते मला माहीत नाही, परंतु सोशल मीडियावरती जर तुम्ही गुगलवरती जाऊन त्याचं नाव सर्च केलं, जसं थोड्या हिमतीनं मोठ्या छाताने सांगत होता की माझं नाव गुगलवर सर्च कर तुला मिळेल, त्या इंद्रजित सावंतांना सांगत होता. मग मी जाऊन सर्च केलं नक्की कोण आहे हा माणूस, हा भामटा, हा भांडगुळ कोण आहे. त्याच्यानंतर जाऊन मी चेक केलं तर ह्याचे खूप सारे मंत्र्यांसोबत फोटो आहेत, खूप साऱ्या अधिकाऱ्यांसोबत फोटो आहेत. मग त्या अधिकाऱ्यांना नाही माहिती हा आता कुठे गेला आहे. ह्याचा अर्थ त्याने अपमान केला ते केला छत्रपती शिवाजी महाराजांचा, तुम्ही देखील अपमान करताय. या राज्याचा मंत्री करतोय, या राज्याचा आमदार करतोय, आणि त्या संबंधित ज्या पोलिसांना तो भेटला नागपूर कोल्हापूरची पोलीस शोधत असताना ते पोलीस करतायत. आणि जर का तो दुबईला पळून गेला असेल तर त्या दुबईला पळवून लावणाऱ्या प्रत्येक व्यक्तीनं महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. तुम्हाला हा एवढा चिंदी चोर हा प्रशांत कोरटकर तुम्हाला सापडत नाही. तुम्ही त्या suresh dhasांचा जो कार्यकर्ता होता खोक्या भोसले, ज्यांनी त्या पितापुत्रांना अमानुषपणे मारहाण केली होती, 200 हरणांची शिकार केली होती, त्याला तुम्ही प्रयागराजमधून अटक केली, उचलली. नागपूर पोलिसांनी थोडं तरी शिका beed पोलिसांकडनं. सगळ्या गोष्टी नका शिकू, एवढीच गोष्ट शिका. बाकीच्या गोष्टी न शिकण्यासारख्या आहेत. ज्या आमच्या SP काऊ साहेबांची जी गोष्ट आहे त्याला उचलण्याची, तेवढीच गोष्ट शिका. आणि तसं त्या प्रशांत कोरटकरला कुठल्याही बिळामध्ये लपून बसलाय ना, त्यातनं बाहेर काढा आणि त्याची नांगी टेचा. म्हणजे परत छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल एक शब्द काय, त्यांच्याबद्दल नाव देखील घ्यायला हा 100 वेळा विचार करेल.
जर तुमच्यात धमक असेल, तुम्ही जर स्वतःला म्हणून घेत असाल की आमचे आदर्श आणि आमच्या राज्याचे सरकारचे आमचे आदर्श जर छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्यानंतर तुम्ही त्याला इतक्या दिवस मोकळं फिरवताय, इतक्या दिवस त्याला मोकळं फिरू देताय, ह्याच्यावरनं हे समजून येतं की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा किती आदर आणि किती सन्मान करता. जर तो बांडगुळ असेल आणि तुम्ही त्या बांडगुळाला पकडत नसाल तर तुम्ही देखील खूप मोठे बांडगुळ आहात. ह्या प्रशांत कोरटकरला अजूनपर्यंत पोलीस का पकडू शकले नाहीत? संतोष अण्णा देशमुखांचं प्रकरण डायव्हर्ट करण्यासाठी ह्या सगळ्या मुद्द्यांना काढले गेले. आणखी एक गोष्ट मला सांगायची, मी विसरलो सांगायला. काल जे सभागृहामध्ये 56 लोकांचा विषय सुरू झाला, आता 56 लोक कोण कुठे घेऊन फिरतंय तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण अशा प्रकारच्या सभागृहामध्ये गोष्टी काढणं जेणेकरून त्यांना माहिती असतं की मीडिया की लाईट्स म्हणजे मीडिया कीवर्ड्स काय असतात. जर आपण अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर कशा प्रकारचं समोरचा मीडिया आपल्यावरती सगळ्या बाजू आपल्या दाखवेल आणि राज्यामध्ये जे काही सगळ्या प्रकरणं चालू आहेत त्या सगळ्या प्रकरणाला एक वेगळी दिशा लागेल. हे नवीन स्ट्रॅटर्जी हल्लीच नवीन समोर यायला लागलेली आणि ह्या सगळ्या राज्यकर्त्यांना यायला लागलेले की राज्यामध्ये जर एखादा विषय सुरू असेल तर त्याला कशा प्रकारचा डायव्हर्ट करा, म्हणजे किती किती इझिली ही नागपूरची दंगल स्वीप झाली, तुम्ही बघितलं किती इझिली कसं झालं. मेन स्ट्रीम मीडिया मेन आहे त्याला, म्हणून तर त्याला बोलतात ना मेन स्ट्रीम. राज्याचं लक्ष कुठे घेऊन जायचं हे मेन स्ट्रीम मीडिया करतो, पण त्याच्याबरोबर सोशल मीडिया देखील एक नवीन आहे. आता सोशल मीडिया मेन स्ट्रीम मीडियाला देखील लाईनवर आणायचं काम करतो. फक्त विषय असा आहे की सोशल मीडियाला पॉवर मिळत नाही आणि पॉवर मिळू देत नाहीत, मिळू द्यायचं नाही हे सरकारचं म्हणणं आहे. बघा ना, 56 लोकांचं घेऊन आता मला सांगा, अनिल परबाने जर ही गोष्ट बोलली असती, उदाहरण देतो मी तुम्हाला, असं ॲज it is तुम्ही समजू नका. जर अनिल परबाने असं सांगितलं असतं की तुमच्यासारखे मी 56 लोकं घेऊन मी रोज माझ्या पायाला घेऊन फिरतो, बांधतो, अनिल परबावरती काय काय गुन्हे दाखल झाले असते आणि अनिल परबांना काय कशा प्रकारची अटक झाली असती, कारवाई झाली असती, त्यांना जेलमध्ये डांबण्यात आलं असतं, तुम्ही विचार पण नाही करू शकत. फक्त ही शब्द बोलले ते एका महिलेनी आणि ती महिला आहे सत्ताधारी पक्षाची, एवढंच कारण आहे ह्या प्रकरणाला अजूनपर्यंत अटक बिटकचा काय विषय झाला नाही. फक्त ते अनिल परब बोलायला पाहिजे होते, मग तुम्हाला बघायला मिळालं असतं राज्यात, किंवा अनिल परबांच्या ऐवजी कुठलाही जेंट्स पुरुष बोलायला पाहिजे होता, म्हणजे तुम्हाला कळेल. आता मला एक सांगा की ह्या सगळ्या प्रकरणाची मुद्दे आत्ता काढण्याचे काय आहे का, आवश्यकता आहे का? एवढे काय राज्यामध्ये आता 56 लोक कोण कोणाला कुठे घेऊन फिरते, ते आपल्याला राज्यासाठी काय उपासमारीचा वेळ आलेला आहे काय? अजिबात नाही. तो तुमचा वैयक्तिक प्रश्न, तुम्ही तुमची काही करून घ्या. या राज्याचा प्रमुख मुद्दा आहे संतोष अण्णा देशमुखांसारख्या अनेक असंख्य ह्या पाठीमागच्या 3 ते 4 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये जे जे मर्डर झाले, हत्या झाल्या, सगळ्यांना न्याय मिळणं, खास करून आमच्या संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणं त्याच्या आरोपींना, सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा तात्काळ होणं. परंतु तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघून वाटतं ह्या सगळ्या आरोपींना फाशी होईल आणि या सगळ्या मुद्द्यांना भरकटवण्यासाठी या सगळ्या राजकारणी लोकांनी हे सगळे मुद्दे बाहेर काढलेत असं तुम्हाला वाटतं? असं जर वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे तेही कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.